भोज ग्रामपंचायतीच्या 15व्या वित्त आयोगातून जुनी चावडी ते हनुमान मंदिर सीसी रस्ता कामाचा शुभारंभ. भोज ग्रामपंचायतीच्या 15व्या वित्त आयोगातून युवा नेते सुनील पाटील, राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत अध्यक्षा आशाराणी पाटील, उपाध्यक्षा सुप्रिया पाटील व सर्व सदस्यांनी सीसी रस्ते, गटारी, स्मशान शेड अशी विविध कामे राबवली आहेत. जुनी चावडी ते हनुमान मंदिर सीसी रस्ता कामासाठी 8 लाख मंजूर झाले आहेत. या कामाचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. या सीसी रस्त्याचा शुभारंभ प्रसंगी राहुल पाटील, किरण उपाध्ये यांच्या हस्ते पूजन झालं, तर सुनील पाटील यांनी कुदळ मारून रस्ता कामाचा शुभारंभ केला. तर श्रीफळ आदगोंडा पाटील, तात्यासाहेब पाटील, रविकीर्ती पाटील, अशोक पाटील तामगावंट व विजय पाटील यांच्या हस्ते वाढवण्यात आला. यावेळी बोलताना राहुल पाटील म्हणाले की भोजगावी ग्रामपंचायतीच्या 15व्या वित्त आयोगामधून गावातील विविध विकास कामे राबवली जात आहेत. युवा नेते सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत अध्यक्षा आशाराणी पाटील, उपाध्यक्षा सुप्रिया पाटील व सदस्यांनी गावात सर्वच भागात कामे मंजूर केली आहेत. ही विविध मंजूर कामे वेळेवर पूर्ण करणार असल्याचं सांगितलं. यावेळी अण्णासो रुगे, जिनगोंडा पाटील, बाळासाहेब पाटील, सम्मेद गेबिसे, महावीर पाटील, शेखर पाटील, अजित सदलगे, अण्णासो पाटील, सुजित पाटील, शुभम पाटील, दर्शन पाटील, वैभव पाटील यांच्यासह स्थानिक नागरिक उपस्थित होते. भोजून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
57 लाखाचं आपलं प्लॅन आहे. त्यामध्ये इथं जुन्या चावडी ते हनुमान मंदिरपर्यंत इथं 8 लाख रुपये मंजूर झाले. बाकी विविध कामं सगळं पूर्ण भोजगावात म्हणजे प्रत्येक वॉर्डात वेगवेगळीकडे मंजूर आहेत.
किती
टोटल 57 लाखाचा प्लॅन आहे.